23 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या TET परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा मित्रांनो, TET 2025 विषयी नवीन सूचना पोर्टलवर प्रसिद्ध झालेली असून सदर सूचनेमध्ये नेमकं काय म्हटलं आहे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घ्या मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलं आहे महाराष्ट्राचे परीक्षा परिषद महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्ध निवेदन. शासन निर्णय 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्राचे परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET 2025 परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 परीक्षेचे आयोजन कार्यवाही सुरू असून परीक्षेसंबंधित कार्यवाहीबाबत वेळोवेळी महाराष्ट्राचे परीक्षा परिषद संकेतस्थळावर अधिकृत माहिती देण्यात येते. तरी परीक्षेसंबंधी YouTube channel, social media platform, प्रसारमाध्यमे दिला जाणाऱ्या चुकीच्या व दिशाभूल करणाऱ्या बातम्या, अफवांवर अजिबात विश्वास न ठेवता महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेच्या MSC Pune या अधिकृत वेबसाईटवर वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे. कोणत्याही चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवून झालेल्या नुकसानीस आपण स्वतः जबाबदार राहील अशी ही माहिती या ठिकाणी देण्यात आली. म्हणजेच मित्रांनो, 23/11/2025 रोजी जे TET परीक्षा होणार आहे ही निश्चित असून ही त्याच तारखेला होईल, कुठल्याही प्रकारे पुढे जाणार नाही अथवा आचारसंहितेचे अडथळा येणार नाही. ही महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे. म्हणून तयारी करणाऱ्या सर्व मित्रांनी आपली तयारी अशीच चालू ठेवा. धन्यवाद मित्रांनो.